निघाली, त्याबद्दल तुम्हाला लाख लाख रुपये. शिवसेना काय असते, शिवसेनेची ताकद काय असते, शिवसेनेचा विचार काय असतो हे चोपडा तालुक्याला तुम्ही दाखवून दिलं की शिवसेना कोणत्या प्रकारची आहे. विचार एक, नेता एक आणि नेत्याच्या मागे उभं राहण्याची ताकद कोणामध्ये आहे तर ती शिवसेनेकामध्ये असते. तुम्ही सर्वांना चोपडा तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये वासुभाऊ आमच्या या कार्यकर्त्यांनी दाखवते. तुम्ही बोलताना बोललेत की बा आपला मेळावा कशासाठी, बैठक कशासाठी, हे बैठकाचा विचार काही लोकांच्या मनामध्ये होता. आमचे राजेंद्र पाटील बोललेत की बा आपला मान सन्मान राखला जात नाहीत. आमचे शिवराज पाटील बोलले, मुळात उन्हाळा, त्यात गरम होतंय आणि त्यात हे गरम शिवसैनिक, त्यामुळे गरमच वाटणार आहेत. जोर जोरात त्यांचा गरम स्वभाव जाणवत होता. जाणवत असताना काही चुका झाल्या असतील समोरच्यांकडनं. मी तुम्हाला जरी विनंती करणार आहे, मलाही माहिती आहे की भविष्यामध्ये आपल्याला ती लोक मदतच करणार नाही, या ठिकाणी नम्रपणे आपल्याला सांगतोय. आपण किती त्यांच्या मागे उभे राहिलो तरी माझा भाजपच्या इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांवर मुळीच विश्वास नाही. तुम्ही मनात नका करू. आपल्या नेत्यांना आदरणीय Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब आणि आपल्या आमदार लता सोनवणे या साऱ्यांच्या सूचनेप्रमाणे नव्हे Maharashtra ला ही दिशा देणारी निवडणूक आदरणीय Maharashtra चे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एक विचार जो होता की या Maharashtra मध्ये भगवी लाट आली पाहिजे आणि भगवा विचार आला पाहिजे. शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण बघतात की संपूर्ण Maharashtra मध्ये विकासाची घोडदौड, विकासाची गंगा ही प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम सातत्याने सुरू आहे आणि त्यामध्ये आदरणीय शिंदे साहेब कुठेही मागे थांबत नाहीत. त्यांच्या घनश्याम भाऊ तुम्हालाही चांगलं माहिती आहे की ज्याला मार्केटचं इलेक्शन झालं 80% भाजपचे लोक हे राष्ट्रवादी बरोबर होते आणि भविष्यातही ते आमच्या बरोबर राहणार नाही, तुमच्या बरोबरच राहणार नाही, हे 15 नंबर बंगल्यावरच जाणार आहे हे मला सुद्धा माहिती आहे. यांच्या मनच खराब आहे, यांचे विचारच खराब आहे. त्याबरोबर लाईट पण आली बघा.
हे ज्यावेळेला कॉपरेटरचं इलेक्शन येतं त्यावेळेला हे स्वतःच्या पक्षाबरोबर राहत नाहीत, हे आपल्याबरोबर कुठून राहणार आहेत. हे स्वतः स्वार्थी, त्यांना पक्षाचा विचार नाही, यांना पक्षाचं ध्येय नाही, यांना भेटणं स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःचा स्वार्थ समजतात. आपल्याला विनंती हीच करणार आहे.
तिथे त्याचे तेवढेच लोक बाहेर देखील थांबलेले आहेत. अजून खाली मी उशिरा आलो म्हणून सगळ्यांना पाहिलं मी. आणि आपले नेते अण्णासाहेबांवर करतात. बहुतांश गावांमध्ये आमचे नातेवाईक आहेत. 10 वर्षापूर्वी 50% गावांना पायी जावं लागत होतं. अनेक ठिकाणी मोटरसायकल देखील जात होते. कोणताही नेता त्यांचे तिथं सगळ्या नेत्यांना डावलण्यात आलं. त्यांना हे दाखवून द्यायचं मित्रांनो, आपल्या नेत्यांना जर डावललं तर त्यांची ताकद कुठे कामात येणार नाही. आम्ही देखील मुख्यमंत्री साहेबांना, पालकमंत्री साहेबांना सांगू, अण्णासाहेब जो आदेश देतील तो तुम्हाला सर्वांना, आम्हाला देखील मान्य राहील. याबद्दल तीळ मात्र शंका नाही. तुमच्या सगळे घराने ऐकण्यासाठीच अण्णासाहेबांनी बोलून घेतलं आणि वरती या समस्या सांगावा. किमान मागच्या पंचवार्षिक मध्ये जे झालं ते झालं, पण पुढे त्यांनी मला तर असं वाटतं अण्णासाहेब त्यांची गरज देखील तुम्हाला भासणार नाही. 50,000 मतांनी अण्णासाहेब निवडून आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपली ताकद आणि आपलं एकच मिनिट भाऊनी सांगितलं तसं अण्णासाहेब याच नावावर आपल्याला निवडून यायचंय आणि आपली ताकद दाखवायची आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी शिवसेनेच्या पाठीमागे आदरणीय मुख्यमंत्री साहेब एवढे धडाडीने निर्णय घेत आहेत, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या नेत्यांच्या अण्णासाहेबांच्या मागे उभं राहावं हीच आपल्याला नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द
घेत असतो, पण लोकसभेचं इलेक्शन आहे आणि महायुतीचे उमेदवार रक्षाताई खडसे यांना सर्व कार्यकर्त्यांनी मतदान करावं कमळा चिन्हासमोर, यासाठी ती बैठक होती. या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या गेल्या की मतदान कसं काढायचं, घरापासून सुरुवात करायची आणि मतदान काढून घ्यायचं. या सूचना देण्यासाठी आज शिवदूत, शाखा प्रमुख आणि शिवसेनेचे मेन कार्यकर्ते यांची आम्ही बैठक लावलेली होती.
अण्णासाहेब, या बैठकीमध्ये बरेच जे पदाधिकारी यांनी नाराजी व्यक्त केली आहे, त्या संदर्भात काय सांगणार?
त्या कार्यकर्त्यांना तुमच्या समोरच मी सांगितलं की भांड्याला भांडं लागतं घरातलं तर, आणि हे घरातलं भांडण आहे. कार्यकर्त्याला वाटतं की बाबा मलाही मान सन्मान दिला गेला पाहिजे.
चुकून कुठं राहिले असेल तर मी त्यांची समजूत काढेन. आणि आमचे कार्यकर्ते तसे नाही, ते आदेशावर चालणारे कार्यकर्ते असतात. शिवसैनिक म्हटल्यानंतर तो जसं मिलिटरीचं असतं की आदेश म्हणजे आदेश, तसं शिवसैनिकांचं आहे. आणि चोपड्याच्या शिवसैनिकांचं विशेष करून ते आहे की त्या आदेश दिल्यानंतर त्या आदेशाचं पालन कुठल्याही परिस्थितीत आमचे शिवसैनिक करतात.
अण्णासाहेब, आपण भाषणामध्ये सांगितलं की स्थानिक भाजपावर विश्वास नाही, परंतु वरती जे नेते आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवणं कामाला लागा, या संदर्भात काय सांगाल?
नाही बा, नाही, जे आमचं काय असतं, आम्ही जे असतं ते रोखठोक बोलणारे आहोत. आज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब ज्या पद्धतीने काम करत आहेत, आज ही देशाची निवडणूक आहे, की ग्रामपंचायतची किंवा इथल्या कॉपरेटिव्हची निवडणूक नाही. आणि इथले जे स्थानिक नेते, माझ्यापेक्षा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की इथले भाजपचे स्थानिक नेते काय करतात म्हणून. ही निवडणूक वरची आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब Maharashtra चे मुख्यमंत्री, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली Maharashtra चे हे इलेक्शन होते. आदरणीय आमचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय अनिल दादा हे जिल्ह्याचं नेतृत्व करतात, जिल्ह्याची सर्व जबाबदारी त्यांच्याकडे. आणि सारे आमदार, आमदार लता सोनवणे या तालुक्यामध्ये प्रत्येकाला सांगताय की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला भाजपच्या ही सीट जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायची आहे म्हणून आपले प्रयत्न आहेत. आणि ते कुठे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका राहू नये म्हणून आज ही बैठक घेण्यात आली.